I think 1-1.5 kilometre आहे. आणि Kolhapurचं खूप ऐकलेलं Rankala. Rajkamal स्पेशल भेल Kolhapurमध्ये जास्त तिखट भेटेल ना म्हणून.
नाही नाही नाही, तिखट तुम्ही सांगायचं मग तिखट.
अच्छा,
आमचं आम्ही स्वतःहून तिखट कधी करत नाही.
भेल तर आता
स्पेशल आहे. आम्ही लहानपणी म्हणजे शाळेला असल्यापासून खातोय.
खाताय
दादांची भेळ एक नंबर आहे, ट्राय करा.
नक्की.
कुठे पण जातो पण ठाण्याला विसरत नाही.
येस येस, त्यातला घुसणार का ना, मी आहे पक्का ठाणेकर.
ठाण्याच्या गोष्टी आठवतात.
<laughs> सो गाईज, फायनली आमचं ज्योतिबा पण फिरून झालं आहे. आता आम्ही चाललो आहे चालत Rankalaला. इथून आम्ही जिथे स्टे केलं आहे हॉटेल स्वराज म्हणून, कमी बजेटमध्ये चांगल्या सुविधा प्रोव्हाइड केल्या आहे. सो ते चालत चाललो आहे आणि अराऊंड I think 1-1.5 kilometre आहे. आणि Kolhapurचं खूप ऐकलेलं Rankala. ऑक्टोबरपासून नुसतं एक काय बोलताय ना, थंडी वगैरे सुरू झाली आहे. एवढा थंडावा आहे ना इथे, वाटला नव्हता. तरी चांगलं नशीब आपण हे जॅकेट आणलंय, नाही तर वाट लागली असती. प्रियंकाची तब्येत पण थोडी काल बरी नव्हती, सर्दी ताप आहे, काय नाही. पण जसं ती ट्रॅव्हल करते ना, प्रियंकाची एक गोष्ट मी नोटीस केली, प्रियंका जेव्हा ट्रॅव्हल करते ना तिला सर्दी ताप बॉडी पेन गायब होऊन जातो.
सगळं काय होतं.
हे सगळं तिला फक्त घरी येतं. सौरभ मला हे होते ते होते सगळं घरी येतं. <laughs> जाऊ दे, चला आपण रस्ता नको विसरूया आणि जाऊया Rankalaला. बाय. सो गाईज, तुम्ही बघतायत फायनली आम्ही Rankalaला रीच झालो आहे. गाईज तुम्ही बघताय आता मी दादांची स्पेशल ओली भेळ घेतोय. इथे Kolhapurमध्ये आला की Rajkamal स्पेशल भेल, Rajkamal स्पेशल भेलमध्ये नक्की व्हिजिट करा. चांगली भेळ असते. मी म्हणजे लोकांकडून ऐकलं, आता मी पण टेस्ट करणार आहे.
हात पसरा.
काका, मग हे स्पेशल ओली भेळ म्हणजे सगळे मला यांनी स्पेशल ओली भेळ रिकमेंड केली का? म्हणजे असं नेहमी फेमस आहे काय काय बडनची म्हणजे?
भडंगची असते ना, भडंगची असती स्पेशल भेल ही भडंगची येते.
अच्छा, मला असं वाटलं Kolhapurमध्ये जास्त तिखट भेटेल ना म्हणून.
नाही नाही नाही, तिखट तुम्ही सांगायचं मग तिखट.
अच्छा,
आमचं आम्ही स्वतःहून तिखट कधी करत नाही.
समजलं. या दादांनी मला सांगितलं स्पेशल ओली भेल, तर आता
स्पेशल आहे. आम्ही लहानपणी म्हणजे शाळेला असल्यापासून खातोय.
खाताय
दादांची भेळ एक नंबर आहे, ट्राय करा.
नक्की. <laughs> Thank you काका. प्रियंका, तर प्रियंका, मला इकडचे एक दादा भेटला आणि त्यांनी सांगितलं की स्पेशल भेल ओली ट्राय करायला. आणि म्हटलं की दादांची भेळ म्हणजे राजकमल स्पेशल भेळ एक नंबर भेटते. सो तू आता टेस्ट केली आहे भेळ, कशी आहे? तिखट आहे, स्पायसी आहे, मीडियम आहे, कशी आहे?
हे बघा फूड रिव्ह्यू असं आता हिला आता मुद्दाम विचारलं ना, आता ही थोडंसं डोकं लावणार. <laughs> बोला फूड रिव्ह्यूअर मिस प्रियंका बोला.
ओली भेल स्वीट आहे, थोडीशी आंबट आहे, स्पायसी बिलकुल नाही आहे.
हां हां हां, तेच मी त्यांना विचारलेलं गाईस, मी त्यांना विचारलेलं की स्पायसी तर नसेल ना, कारण कसं आहे की Kolhapur म्हटलं की स्पायसीनेस एक नंबर येतो, पण ते जर तुम्ही स्पायसीनेस म्हटलं तरच स्पायसी करून देणार, नाही तर नाही देणार.
पण तू का नाही बोललं मीडियम स्पायसी हवाय?
मीडियम बोललो, मीडियम स्पायसी नाही, मग मीडियम स्पायसी सांगू का त्यांना?
सांग. नको आता, राहू दे, म्हणून काय.
मी नॉर्मल बोललो स्पेशल, आणि ते बोलले मीडियम स्पायसीच येतं ते. जर अजून तिखट पाहिजे तर अजून तिखट बनवून देऊ शकतात. कारण ना माझ्या प्रियंकाला तिखट जास्त आवडतं वगैरे. आणि हे हिने हा
मी ॲक्च्युली ऑप्शन बघते की भेलमध्ये काय काय ऑप्शन आहे. तर मी पुण्यामध्ये स्पेशली मटकी भेल, शेंगदाण्याची भेल अशी ट्राय केली आणि ती छान होती.
हो,
स्पायसी अनदर लेवल, पण एक नंबर लागते, एक नंबर.
म्हणजे ही भेळ ही भेळ थोडी कमी आहे का त्याच्यासमोर? कारण
ही भेल त्याच्यासमोर कमी नाही आहे. ही ओली भेल आहे त्या हिशोबाने ओके आहे.
अच्छा, मग त्यांनी दुसरा पण ऑप्शन दिलाय गाईस, मी ऑप्शन बघू शकता. स्पेशल भेल ओली, स्पेशल भेल सुकी, एक नंबर सगळे ऑप्शन्स आहे आणि सगळे असं स्वस्त रेटमध्ये आहे, असं महाग असं काहीच नाही आहे. आणि गेले जसं दादा बोले गेले म्हणजे ते लहानपणीपासून काकांकडेच येतात खायला. आणि मेन गोष्ट गाईस, तिखट तर नाही आहे, तिखट नाही आहे, पण ज्यांना तिखट पाहिजे ते प्लीज तुम्ही सांगा त्यांना तिखट बनवून देतील. आणि मला आधी प्रियंकाने काय पर्सन भेल ओली सांगितलेली, पर्सन
हा नाही, सुकी सांगितलेली. मी दोन ऑप्शन दिलेले, सुका किंवा ओली तुझ्या हिशोबाने. पण सुकीमध्ये कसं असतं, स्पायसी आणि सगळं मिक्स असतं, मिक्सर असतं सगळ्याचं.
हा एक दादा होते तिथे, त्यांना विचारलं तर ते काय बोलले मला की फरसन भेलमध्ये फक्त फरसन भेल येणार आहे.
ओके.
म्हणून मी बोललो की तुम
because of मी पुण्याची खाल्ली आहे ना, सो एक नंबर क्लासी. स्वारगेटच्या थोडं अलीकडे आहे ते भेलवाला, तिकडे मस्त भेल भेटते, एक नंबर. त्यासारखी भेल मी अजूनपर्यंत कुठे खाल्ली नाही. आणि ही ओली भेल आहे, चांगली आहे ओली भेल, नावाप्रमाणे ओली भेल चांगली आहे.
स्पेशल ओली भेल आता हवं तर आता नेक्स्ट टाइम येऊ किंवा आम्ही उद्या सकाळी जाणार आहोत, पण सुकी पाहिजे तर प्रियंकाला आताही सुकी भेल देऊ शकतो पार्सल करून रात्री, कारण प्रियंकाला रात्री <laughs> जागेची सवय. आणि हा पण अजून एक गोष्ट गाईस, मी काय केलं की इकडचे जे लोकल आहे त्यांनाच रेकमेंड केलं की बाबा इकडे काय मी मागवायला पाहिजे काकांकडे, तर ते बोलले की स्पेशल घ्या, स्पेशल सगळे घेतात. एका बाईला तर मी प्लेटमध्ये मस्त ओली भेल खाताना बघितलं, म्हणजे एक नंबर दिसत होती. अजून मी टेस्ट नाही केलं. हे काय ही बायको स्वतः एकटी खाते, मला भरवत नाही. हा
सौरभसारख्या माणसाला ही भेल चांगली वाटेल एकदम.
Of course, of course, sure.
पण ह्याच्यामध्ये स्पायसीनेस असेल तर कमाल, एक नंबर. तशी पण चांगली लागते, वाईट नाही आहे, पण थोडी अजून स्पायसी असली असती तर अजून मजा आली असती.
पण गाईज, माझ्यासाठी माणसासाठी ही भेल A1 आहे. तर मी त्याला हे देतो, ह्याला एक डायमंड थम्सअप. <laughs>
भेल म्हटल्यावर स्पायसीनेस हवाच,
यार, असं गरजेचं नाही आहे.
पण मजा येते स्पायसीने, कारण का बघ गोड आहे, आंबट आहे, फक्त एक कमी आहे ते स्पायसी नाही.
ठीक आहे, सगळ्यांची वेगवेगळी चव असते, डिपेंड्स. काय नाही, पण भेल माझ्यासाठी बेस्ट आहे. प्रियंका, किती देशील भेलला? 5 out of
हो,
4. Me 5 out of 10. Guys, नक्की विजिट करा राजकमल स्पेशल भेलमध्ये, नक्की या. ओके, एक नंबर बनवलं यार. वाव, म्हणजे एकदम सुंदर सुंदर असा नजारा. हे बघून मला माझ्या ठाण्याची तलावपालीची आठवण आली. <laughs> प्रियंका, ठाण्याच्या तलावपाली आणि काय कल्याणचा काळा तलाव. <laughs>
आपण कुठे पण जातो पण ठाण्याला विसरत नाही.
येस येस, ठाणे माझं ठाणे.
ठाण्याच्या गोष्टी आठवतं. आता पाणी पाणी बघितलं तर काय तलावपाली आठवली ठाण्याची. अजून काय?
अजून वडापाव बघितलं तर गजानन वडापाव, मिसळपाव बघितलं तर मामलेदार मिसळ. पक्का ठाणेकर. हे बघ स्टॉल्स बघ ना, हे बघ मल्टी, इथून लाईन सुरू होते ती एंडपर्यंत स्टॉल्स बघ.
पक्का पक्का ठाणेकर.
इथून आईस्क्रीम पासून हे बघ मल्टिपल स्टॉल्स.
पण एका टाईपमध्ये ना मरीन ड्राईव्हवाली फिलिंग येते की इकडे कट्टा आहे असा, ठीक आहे, आणि इकडे फक्त समुद्र नाही आहे, इकडे फक्त नदी आहे,
हा, मेन म्हणजे प्रियंका, मला एक सांग, तुला कसं वाटतंय?
काळोख आहे.
कारण तुला तुला वाटत होतं, म्हणजे तुला खूप दिवस काय खूप एक वर्ष तुला रंकाळा रंकाळा करत होती अमितकडे.
ए मी एक वर्ष नाही, आमचा फक्त प्लॅन होता जायचा कोल्हापूरचा, मग नंतर आम्ही उज्जैनचा डिसाईड केलेलं.
हा, तरी पण मला भेटली तरी पण तू बोलत होती की मी माझ्या मित्रांसोबत जाणार आहे.
हा पण
मी तुला बोलला की मी तेव्हा तुला गाईज मीला चॅलेंज केलेला, तुला कोल्हापूरला तुझा नवराच घेऊन जाणार, आणि मीच घेऊन गेलो. याच्या मित्राने टांग दिले <laughs> टांग आली,
माझे मित्र, ऑफिसचे मित्र, जरा बघा काहीतरी शरम करा तुम्ही लोक, तुमच्यामुळे मला इकडे ऐकावं लागते.
टांग दिली टांग.
आणि आम्हीच सारखे लोक. <laughs>
नाही, अमित चांगला आहे. अमितमुळे आमची हॉटेलची सोय झाली आहे. सो अमितला नाही, पण हिचे जे बाकीचे मित्र आहेत ते.
एक नंबर. असा नजारा फक्त ठाण्यात भेटू शकतो. <laughs> ठाणे म्हणजे महान. मी प्रत्येक गोष्टीत ठाण्यातला घुसवणार, कारण आम्ही आहे पक्का ठाणेकर. <laughs> बाय.